तर चला खांद्यावर घळ घेतलो, टप घेतलो साधारण, तर काय 10-12 आंबे भेटतील ते काढून टाकूया. तर गिरीशान बरको फणस काढला ना वर ना, आता ना काप्या फणसाखाली घेऊन आलो गिरीश.
ना आता अंकेश
<laughs> पण दोघांची भांडणं लागली आहेत, वर कोण चढत फणस काढू. गिरीश बघ आता जमता का एकदा. तर फायनली जाता जाता एक कॅच झालाय मस्तपैकी. गंप्याला अजून एक मासा लागला म्हणतोय, बघूया काय आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे 11 वाजलेत आणि आज असा खास प्लॅन नाही आहे. खास प्लॅन नसला ना की घरातली कामं करायची जराशी. आणि ह्यो आवाज येता, ह्यो आता तुमका आवाज ना सगळीकडे ऐकू येतो असो किर. तर हे ना छोटे कीटक असतात, जंगलात जास्त आवाज येतात. आपल्याकडे कसं माहिती आहे, आजूबाजूला झाडं आहेत बरीचशी, जंगल लगेचच स्टार्ट होतो, त्याच्यामुळे इकडे पण आवाज येतो. तर 11 वाजलेत पण अजून ना कडक ऊन असं पडलं नाही आहे. तर आपण त्या दिवशी आंबे काढले होते ना, तर ते अडी तर घातली होती, पण ते पिकले आंबे संपले पण. 4-5 आंबे असले तर असतील कदाचित, खाऊन पण झाले. तर आता बाकीचे राहिलेत ना, तर ते काढायचा प्लॅन आहे. घळ आणलाय मी आता जाऊन भावेशचा, पण त्याला ना ब्लेड नव्हती खास अशी. ह्याला आहेत, हा दुसरावाला आहे मला वाटतं. तर ब्लेड चेंज करूया आपण, आणलीत ब्लेड चेंज करूया, पाती चेंज करूया आणि आंबे काढू जाऊया साधारण. आणि हो दिप्या, आपण स्वतः पकडलेलं मासं बघताय, <laughs> व्हिडिओ बघताय.
थांब जरा.
किती पकडून झाला आतापर्यंत?
कोकर पकडला.
कोकर पकडलास?
आता तांबोसा पकडू. तू पकडशील तू पकडशील आता तांबोसा.
तांबूसा पकडूचा बाकी आहे? नाही, तांबूसा मी पकडले लास्टवाला बारका छोटा.
आता तू पकडशील हा.
हां, तर हा आंबे काढायचा घळ घळ बोलतात ह्याला. तरी बघा ब्लेड गेल्या वर्षीचे आहेत, तर तरी पण धार एवढी खास नाही. नवीन लावूया, नवीन बघूया बसतात काय. ही नवीनवाली ब्लेड आहेत, तर ह्याने ना पटकन देठ कापणार आंब्याचा. आणि ही अशी लावायची इथे अशी, की आपला घळ झाला रेडी आंबे काढायला. तर हा बघा त्यातला एक आंबा उचलून आणलाय, कापूया, दाखवतो तुम्हाला आतून कसा आहे आंबा. हा बघा कसला आतून एक नंबर असा आहे. तर तयार होते आंबे, पटापट पिकले, 5-6 दिवसात पिकले सगळे. तर आता अजून असतील ना बाकीचे, ते सगळे तयार झाले असणार, त्याच्यामुळे ते आता ना काढून ठेवायला पाहिजे, नाही तर ते काय पडून जातील एक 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 एक. एकच नंबर अशी टेस्ट आहे. तर चला खांद्यावर घळ घेतलो, टप घेतलो साधारण, तर काय 10-12 आंबे भेटतील ते काढून टाकूया. आणि इथेच जवळ आहे, घराजवळच वरती. हो बघा मे महिना चालू झालो ना की अशी कामं चालू होतात, लाकडा बिकडा भरूची. हा सरपण आहे सगळा चुलीचा, लाकडा होत.
आणि दीपे बॉलिंगचा सराव करताय, दगड बिगड मारीत कोणाचे तो वेगळंच. मदत करू की मी? पण माझं गाव खै पण बसती असो विषय आहे. म्हणजे तुम्ही 2 मारणार तर माका 10 मारूक लागतील. तर सवय असली ना तरच कुऱ्हाड बरोबर प्रॉपर जागेला बसणार. आपण आता मारायला गेलो ना तर एक इथे बसेल तर एक तिथे बसेल. आणि एक गोष्ट लागते आंबे काढायला ती म्हणजे शिकारणी. तर का आपली कलम अशी मोठी नाहीत, मोठा कलम असला ना, उंच झाड असलं की शिकारणी लागतं. म्हणजे फाटी असते बांबूची आणि तिला रस्सी बांधलेली असते, त्याच्यात आंबे काढायचे आणि हळूच खाली सोडायचे. पण असं विषय आपल्याकडे नाही चालत. एकच नंबर तयार झाला रे. हे बघा आता तयार झाले चांगले. म्हणजे आपण आंबे काढून ना जवळजवळ 7-8 दिवस होऊन गेलेत, जास्त पण झाले असतील. मग आंबे कमी धरले ना की साईज एकदम एक नंबर अशी वाढते. हा माल भारी आहे, हा बघा बिटका. तर तयार असतील ती पण एकदम एक नंबर. होय तयार आहेत. तर जे छोटे आंबे असतात ना कलमाचे, हापूसचे बिटका असतात ना, त्यांना टेस्ट भारी असते हा. आणि चांगला आंबा निघतो तो एकदम.
हे बघ, हे तीन पण काढ एका जागेवर.
हा इकडे खारुताईने खाल्लेला आंबा या झाडावर पिकलेला आहे, तर टेस्ट असेल भारीच याला वाटतं. तर हे बघताय एवढे आंबे भेटले ह्या झाडावरती. तर त्या झाडावरचे काढायचे आहेत. त्या झाडावरचे आपण त्या दिवशी जास्त काढलेले, आता जास्त नसतील, निघाले तर साधारण 7-8 10 एक. हे बघा हा एक चाणीने खराब केला आंबा, मोठावाला एकदम चांगला. तर बघा एकदम कलर नाही अजिबातच, पण आतून पिकला आहे. तो काय टाकून द्यायला पाहिजे, त्याला साईडला ठेवून देऊया, टाकून देऊया त्याला. तर मित्रांनो लास्टचे आंबे काढून झालेले आहेत, त्याच्यावरती जास्त नव्हते. तर हे बघा एवढे आंबे भेटले परत. तर साधारण 40-45 असती वाटतं, त्याच्यापेक्षा जास्त पण असती. म्हणजे त्या दिवशी आपण काढले ना त्याच्यापेक्षा थोडेसे जास्त भेटलेत. तर त्या दिवशीपेक्षा आता ना एकदम मस्तपैकी तयार झालेत आंबे. बघा मध्ये मध्ये लालपणा, मध्ये मध्ये लाल लाल पण झालेत एकदम भारीपैकी. तरी ते छोटे छोटे आंबे होते ना 2-4, ते एकदम भारी होते. हा बघा छोटासा आंबा आहे पण एकदम कडक झालाय, कडक.
तर इकडे आली आई आंबे न्यायला, माझ्या हातात आहेत थोडेसे. आता जाऊन लगेच अडियत घालून टाकूया, म्हणजे त्या दिवशीच्याच गावात तर आहेच, पिकतील 5-6 दिवसांनी मग. मित्रांनो ना आपण सकाळी आंबे काढले, आता ना गिरीश कुठं आहे तो दाखव इकडं. गिरीश हात दाखव रे. गिरीश ना आपल्या फिरो घेऊन चाललो. गिरीश काय प्लॅन काय? फणस बघूया म्हणता, पिक्को फणस बघू भेटलो ना या. आशा आहे गिरीश पिक्को फणस, गिरीश पिक्को फणस खाऊक देत साधारण कोणाचो ना कोणाचो.
दाखवू
काय गिरीश?
अरे मरून ते ताण काढतो तरी दाखवून दे आधी.
होय
बाकी काय
दाखव बघूया. गावठी आहे की
हा रे ना कलाम नाही हो कलाम हा.
हो रायवळ हा हापूस हा मित्रांनो, पिक्को हा चांगलो पण हापूस हा. आणि हापूस झाडावरचा एकदम क्लिअर नाही तुम्हाला भेटणार. कडचो खालचो हा पिकलो पिकलो मित्रांनो, भेटलो फणस भेटलो पिक्को. टाकू तरी नको, एक नंबर करू.
चांगलं आहे जरा संप्या खाली टाकू नको बाबा.
अरे हा जिंकला ना बाबा कॅच. दाखव कसो एकदम पिकलो की
एकदम तिकडं इथं फोन नाही त्याला इथं.
एक फणस काढला ना बाबा गिरीशान, मस्त एक नंबर असा पिकला. हा बघा असा आवाज येतो पिक्क्या फणसाचा. तर गिरीशान बरको फणस काढला ना वर ना, आता ना काप्या फणसाखाली घेऊन आलो गिरीश.
ना आता अंकेश एकदम डेंजर मार.
<laughs> पण दोघांची भांडणं लागली आहेत, वर कोण चढत फणस काढू. गिरीश बघ आता जमता का एकदा एकदा.
अंकेश जाऊ दे.
गिरीश तू ना भारी काढतो फणस, मागाशीच बघितलेलो आम्ही, कुठं पण चढता गिरीश.
नाही नको. चढता कुठं पण त्याला. कुठं पण ते का अजून म्हणजे सवय केली नाही अजिबात तिची.
बघितलं चप्पल काढला लगेच. <laughs>
म्हणजे मुंबई जाऊ दे नाही तर खै पण जाऊ दे, पण झाडावर एकदम
होय झाडावर तो एक नंबर.
खूप फणस ना पिकून कुसून गेलेत बघा, म्हणजे जवळजवळ 5-6 फणस वरती पिकलेले दिसत आहेत, म्हणजे कुसलेले. नको गिरीश, हिरवा गिरीश. गिरीश गिरीशाक माहिती
घर चांगलं आहे का तो? मग बेकार म्हणजे चांगलं
हातात टाक गंप्याच्या. गिरीश म्हणता पिक्को, आपण माका वाटलो हिरव्यासारखो आवाज आलो.
कापवा तू.
होय काय यांना हिरवो काढला ना वाटता. आण बघूया आधी हिरवो ना, हिरवा वाटता.
हिरवा एवढं जड आला या बघ.
सांगताय मेले हिरवो,
तो पिक्को हातात बसता रे चांगलो हिरवा मेला हातात बस.
सांगताय मेले हिरवो फणस. हो का पिक्को, हो पिक्को,
अरे टाकू नको.
हो पिक्को. हा बघताय हा कापा फणस भेटला, एक नंबर असा पिकलेला आहे.
भारना वास येता भारी आहे एकदम मस्तपैकी आपल्या माणसाचं. तो पिको. मित्रांनो साधारण अर्धा पाऊण तास फक्त उन्हातून फिरलोय, कारण पोक झाला तर वेगळाच, पण फणस भेटलो, कापो भेटलो, बरको भेटलो, म्हणजे दोन्ही घरे खायला भेटतील.
दाखव.
यावर्षी ना आंबे नाही जास्त धरले वाटतं, पण फणस वाहू नाही धरलं, जिकडं बघायचं तिकडं फणसच फणस.
सगळं बघितलं हा सगळीकडे.
तर मित्रांनो फणस बिनस काढून ना आता आलोय खाडीवरती आपण. तर थोडीशी फिशिंग करून डे एंड करूया आजचा दिवस फिशिंगमध्ये संपवूया. तर खाडीवरती आलोय, संध्याकाळचे 5 वाजलेत, ऊन आहे अजून पण. हा गंप्या इकडे पहिलीच कास्टिंग गंप्याने केले, हवा खूप आहे त्याच्यामुळे लाईन सगळी इकडे जाते. व रोशन हँडलाईनने गरवत आहे. रोशन तुझ्यावरच गेम आहे, काढून दाखवशील का नाही काय? तर चला आपण पण सुरुवात करूया, बघूया. लहान मोठा तांबोसा बिंबोसा लागला तर लागला. पाणी जेव्हा जास्त असेल ना इथे तर स्ट्राईक खूप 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 कमी असते ते. क्वचित एखादी स्ट्राईक झाली तर, एखादा मासा लागला तर. दांडोशी बिंडोशी छोटी पकडली तर बघूया, मासा लागेल पण थोडा काळोख पडता पडता लागेल, म्हणजे अजून थोडा वेळ जाईल ना. 6 वाजले साधारण, 6 6:30, त्याच्यानंतर मासा लागण्याचा चान्स वाढेल. तर फायनली जाता जाता एक कॅच झालाय मस्तपैकी, जित्ताडा सापडलाय छोटा आणि पकडलाय गंप्याने. गंप्या उडालाच नाही वाटता ना,
नाही उडोकत दिलंय नाही, आला होता सुटून.
सुटत आला होता काय, तोंड फाटला होता. तर साईज मस्त आहे, एक नंबर असा जित्ताडा भेटलाय, पकड हातात. तर दिवसाचा शेवट गंप्यान गोड केला ना फायनली. तर माझी एक स्ट्राईक मगाशी मिस झाली मोठ्या माशाची, तर मस्तपैकी कानायचं पिल्लू लागलंय छान. गंप्या पकड, शाबास. पहिलोच जिताडो गंप्याच्या नावावर लिहून ठेवा डायरीत, गंप्या जिताडो पकडलं एक.
होय.
हा काय नादच नाही. तर मगाचपासून काय स्ट्राईक तर नव्हत्यात, एक मासा मला फक्त लागला होता इथे कोळंबीवरती, लागला नव्हता, फक्त स्ट्राईक होती, पण जबरदस्त स्ट्राईक होती. तर होप सोडलेला, आता निघणारच होतो. मजाक मजाकमध्ये रोशनने आम्ही कास्टिंग करत होतो आणि गंप्याचा पण सिरियसली नाही घेतला मी, <laughs> माका वाटलं मस्करी करताय, कारण गंप्याचा पोपट आम्ही आताच केलेलो, <laughs> मोठी कानाई लागली कानाई लागली म्हणून, त्याच्यामुळे बोललो गंप्या पण ॲक्टिंग करताय.
आला त्याचा
गंप्याला अजून एक मासा लागलाय, काय आहे?
तांबव मोठा आहे, मोठा आहे.
उचल, उचलून ठेव, काय नाही. मस्त पीस काढला, तांबोसा काढला.
हो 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 हो,
हाय,
पकड पकड रोशन पकड.
तांबोशी लागली चांगल्या साईजची. आत्ता माशी लागायला लागली बघा उशिरा. मस्त पीस निघाला, मस्त पीस निघाला बघा.
मजबूताचा हातीस.
अचानक भयानक आलेलो प्लॅन एक नंबर झालोय. दुसरा तांबोसा काढला ना गंप्यान, दोन मासे काढले. गंप्या मार अजून.
मी मारणारच आहो.
आत्ता मासा लागायला लागला, आत्ता मासा लागायला लागला बघ.
मी नाही सध्या आता हलणार आहो तिथून.
गंप्याला अजून एक मासा लागला म्हणतोय, बघूया काय आहे बघा. तांबोशी आहे छोटी, उचलून ठेव, उचलून ठेव.
ती पण छोटी
तांबोशी काढला ना बाबा गंप्याला अजून एक तिसरी.
ये काढून ठेव.
दिप्याची पावर ना गंप्यात आली माका वाटतं आज.
छोटी का असं ना घे.
छोटा पीस लागलाय बघा. गंप्याला अजून एक मासा लागला इथेच. येऊ खाली.
तांबाऊस आहे, मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, पकड.
एकच नंबर चांगला पीस काढला. टायमिंग खूपच मॅच झाले, खतरनाक आहे.
दाखवला काय तर?
सांगितलं नाही
हा, 12 कुडा तर
काढलंय बाबा, 12 कुडो तरी काढलंय बारीक सो. दाखवते का रे 12 कुडो?
तो पण गेलो असतो, इथं पडलो म्हणून राहिलो.
12 कुडो हुक नाही होत रबर शेडला चांगला.
हा, होय, हा.
नव्हता ना छोटा ना, तर मित्रांनो जवळजवळ 8 वाजत आलेत आणि खरा रिपोर्ट ना काळोख पडल्याच्या नंतर सुरू झाला. तो पण गंप्याचाच रिपोर्ट होतो. वाघाक माका एक 12 कुडा लागला, माका एक दांडोशी लागली म्हणून लागली. पण गंप्याला खतरनाक स्ट्राईक झाला एका जागेवरती पटापट. तर आपण असंच आलो होतो, वाटलं नव्हतं एवढे मासे भेटतील पटापट. तर बोललो टाइमपास करूया खाडीवरती जाऊन आपल्या स्पॉटवरती, आणि आपला स्पॉट आज खतरनाक निघाला. तर इकडे बघताय ही सगळी गंप्याची कमाल आहे. जिताडा, ह्या दोन मोठ्या तांबोशा, त्या दोन छोट्या तांबोशा, हा एक बाराकुडा तेजस गुरवने पकडलेला, तेजा गुरवने पकडलेला. तर एक नंबर असं काम झालंय. तर आता आम्ही घरी जातो पटापट. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.